नमस्कार मैत्रिणींनो, व्हेज बिर्याणी बनवणार आहे पनीरची. चला तर इथे ढोबळी, गाजर, फ्लावर, बटाटा, बीन्स हे सर्व घेतलेलं आहे आणि एव्हरेस्टचा व्हेज बिर्याणी मसाला घेतलेला आहे. चला तर आता तांदूळ पाण्यात टाकून देऊया. बासमती राईस आहे, तर स्वच्छ दोन पाण्याने धुवूया आणि लगेचच आपण मसाल्यात भाज्यामध्ये मसाला टाकून देऊया. इथे लिंबू घेतलेला आहे, गरम मसाला, तिखट, पावशेर दही, थोडीशी हळद टाकून देऊया, आलं लसूण पेस्ट टाकून देऊया, मीठ टाकून देऊया, लाल तिखट, गरम मसाला, हे सर्व आता आपण मिक्स करून घेऊया आणि अर्ध लिंबू पिळू त्यामध्ये भाज्यामध्ये. छानसं मिक्स करून घेऊया. एव्हरेस्टचा मसाला टाकून देऊया. बघा छान मिक्स केलेला आहे. आता अर्धा तास आपण झाकून ठेवून देऊया, म्हणजे त्यामध्ये मसाला मुरेल भाज्यामध्ये. कोथिंबीर आणि पुदिना पण आपण मिक्स करून घेऊया, त्याने स्वाद खूप छान येतो. आपली बिर्याणी टेस्टी लागेल. चला तर आता गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये मीठ टाकून घेऊया. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. लवंग, मोठी इलायची आणि मिरी, दालचिनीचा तुकडा आपण टाकून दिलेला आहे त्यामध्ये. यामध्ये पण आपण अर्ध लिंबू पिळून घेतलेला आहे. बघा भात शिजत आलेला आहे. 80% भात शिजून घेतलेला आहे. चला तर आता भाज्या शिजवण्यासाठी घेऊया आपण. तर एक मोठी वाटी भरून तेल टाकून दिलेलं आहे. आता कांदा छानसा आपल्याला ब्राऊन कलर होईल असा परतायचा आहे. बघा छान झालेला आहे आपला कांदा परतून. आता टोमॅटो टाकून देऊया, ते पण 1 मिनिट चांगलं परतून घेऊया. आता सर्व भाज्या आपण त्यामध्ये टाकून देऊया.
2-3 मिनिटे भाज्या शिजवून घेऊया झाकण ठेवून. चला तर आता पनीर बनवलेलं आहे घरचं, कापून घेते. बघा भाज्या शिजत आलेल्या आहेत. आता यामध्ये आपण भात टाकून देऊया. आता एक थर लावून दिल्याच्या नंतर पनीरचे तुकडे टाकून देऊया. पुन्हा एकदा भात टाकून देऊया अशा प्रकारे. आता झाकण ठेवून देऊया. बघूया. बघा आपली व्हेज बिर्याणी छान झालेली आहे. 1 मिनिट झाकण ठेवून देऊया. वाव, मस्त झालेले आहे. कोथिंबीर टाकून देऊया. चला तर आता मी सर्व करून घेते. एकदम मस्त झालेली आहे आपली व्हेज बिर्याणी पनीरची. चला तर आता खाण्यासाठी घेऊया. अशा प्रकारे आपली व्हेज बिर्याणी पनीरची तयार झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला माझी व्हेज पनीरची बिर्याणी? तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.